Hello students, good morning. आज मी तुम्हाला पहिली वेलांटी जी असते त्याचे शब्द वाचून दाखवणार आहे. सर्वांनी माझ्या मागून रिपीट करायचं आहे. ओके, प्रॅक्टिस करायची आहे. So let's start. खिळा खिळा, हिरा हिरा हिरा, दिवा दिवा, फिका फिका, जिजा जिजा, भिक्षा भिक्षा, पिता पिता, रिक्षा रिक्षा, शिक्षा शिक्षा, शिक्षक शिक्षक शिक्षक, शिळा शिळा, जिना जिना, निळा निळा, दिशा दिशा, खिसा खिसा, विडा विडा, शिरा शिरा, चिमटा चिमटा, विळा विळा, शिकार शिकार. ओके. जी जिराफ जिराफ, टिळा टिळा, किरण किरण, किसन किसन, विजय विजय, गणित गणित, चिव चिव चिवचिव, चिव चिव चिवचिव. ओके. बळीराम बळीराम, निशाण निशाण, शिवराम शिवराम. ओके स्टुडंट, अशा पद्धतीने तुम्ही हे लिहून वाचण्याची प्रॅक्टिस करायची आहे. Understand? Thank you students.